श्री रामेश्वर मंदिर. आत ना ना भाई, एवढं गार वातावरण भारी आहे ना, क्रेझी. हे बघा, तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो बघा. राधे राधे. चल जायला खायला पण नाही काय आणलं दाखव तुला इथं नाही काय. आणि अजून पूर्ण ना गड फिरायचं ना मी बघा, कटाळा एवढ्यातच कटाळा. लक्ष्मी नारायण मंदिर, श्री बालेश्वर मंदिर, पाताळेश्वर मंदिर, सो ते सगळे ह्या साईडला आहेत. इथं त्यांनी दाखवलेले. मला आता बरं दाखव, भयानक बुरुज बनवलाय ना. हे बघा, एवढं भयंकर खोल आहे ना, अर्धी तर वरतीच बघून फाटते भाई. आपल्याला जायचे हत्ती मोठ 2 व हौदाकडे. हे बघा, समोरच हौदे मंदिर वगैरे काम. हे बघा, आणि बाई औरंगजेबाची करामत दिसते. असली छपरेपणा औरंगजेबच करू शकतो. हे बघा, हे बघा नक्षीचे कोरीव काम. बॅक साईडला पण असंच काहीतरी कोरीव काम आहे. हर हर महादेव. इथे एवढी भारी सावली आहे ना. बघा, मंदिर मंदिर कोरलेली प्रत्येक ठिकाणी. हे बघा, हे बघा, इथं बांधलं होतं. आंघोळ खाणारे अफजल खान का कोण होता तो, त्याचं बहुतेक झोपडी तिथं होता. आपल्या इकडे ऊसतोडीवाले तर झोपडे बांधतात, तशी त्याची झोपडी होती.
ताज भी देखा था, आज दोनों नजर नहीं आ रहे।
भयंकर आहे. आता रंगी किल्ला की थोडी झिरो आहे. हे असं काय केलेले आहे. तो ना ट्रॅकिंग चालू होती. वोमेन मीच आहे फक्त ट्रॅक करायला. बघा भयंकर विषय आहे बघा, त्याचं पण व्लॉग चाललेला आहे. आणि पूर्ण ना आपलं जसं रोड कच्चा रोड असतो ना, तसे ट्रॅकमध्ये ट्रॅकिंग आहे. आणि बहुतेक हा 60 एकरामध्ये ना पूर्ण गड आहे. सो सगळा ना 24 काहीतरी ना ठिकाणे आहेत, मंदिर आहेत, त्यात पण काही देवदेवी असं वगैरे आहेत. आणि चला आता डायरेक्ट ना तिथं बघू नक्की किती मंदिर आहेत ते टोटली, आणि सगळे मंदिर पूर्ण फिरू. मंदिर म्हणजे रामेश्वर मंदिर, श्री रामेश्वर मंदिर. सो इकडे आहे ते. चल जायचं का पहिलं तिथं मंदिर? दिस इज मंदिर, समोरच मंदिर आहे भाई. आता मंदिराकडे आलेलो आहे बघा, रामेश्वर मंदिर.
भाई एवढी थंड हवा आहे ना इथे. आणि आपले महादेवाचं मंदिर म्हणलं थंड हवा असते. जरा जर्किंग करत आपण तिथे बघा मंदिर वगैरे आत ना. तो आताच रामेश्वर मंदिरात दर्शन वगैरे झाले आणि अजून आपल्याला भरपूर फिरायचे. बघा समोर एक मंदिर आहे, ते कोणतं आहे ते आपण लगेच आत्ता इथूनच जाणार आणि बघणार. आणि तसंच पूर्ण हा 660 एकराचा ना पूर्ण घेरा ना कंप्लीट करणार. आणि भाई जर्किंग जरा लय ताप देते बरं का आपली, नीट अंगात राहीना काय.
तर गाईस, इथे रामेश्वर मंदिर आहे, दर्शन वगैरे घेतले. समोर असलेलं एका मंदिरात चाललो आपण.
Check the sound.
मंदिरं भरपूर आहेत, 12 मंदिर आहेत. त्यामध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला भेटेल. ओके.
आणि अशा थोड्या वेळ अंतरावर लगेच आपलं मंदिर लागलेलं आहे. कोणतं मंदिर आहे ते पण लगेच कळेल. हे बघा समोर आपल्याकडे पब्लिक बघते भाई, पब्लिक टेन्शन मध्येच पडणार, कारण की पुन्हा आपण असा धरल्यामुळं काय विषय म्हणतील. एक दोन जण तरी ते पोलीस काका पण म्हणले विलॉग काढते का, हा म्हणले काका. आता पोलीस आहे भाई, पोलीस इज्जत द्यायला लागते, नाही तर आपली इज्जत भाई निबार हाणतील जेलमध्ये टाकून उगाच. त्यामुळे हे बघा आणि जस्ट पोचलेलो आहे मंदिरापाशी. कोणतं मंदिर आहे ते पण बघू आपण. तुम्हाला फोटो वगैरे शेअर होत राहतील, व्हिडिओ वगैरे पाडणारच. त्याला पहिले थंबनेलला फोटो घेतो काढून आम्ही. पोचलेलो आहे भाई. आपले चप्पल बूट वगैरे बाहेरच काढले पाहिजे, प्रत्येक मंदिरात काढायचे बाहेर. आणि बघा इथून आतमध्ये बघा पूर्ण ना भाई एवढं गार वातावरण भारी आहे ना, क्रेझी. हे बघा, हे बघा आपले गणपती बाप्पा वगैरे इथे आहेत. चला आत. खरे भाई तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतोय बघा. आलो पण भाई एक आपल्या लोकांना डॉग दिसलाय बिचारे भाई. राधे राधे भाई, एवढे शांत शांत कुत्रे, शांत कुत्रे. चल जायला खायला पण नाही काय आणलं का तुला? इथं काय आहे बरं? अरे ओम्या ते बघ इथं नाही काय एवढं बाहेरच दिसतंय, बघितलं ना. चला ओ भाई जाऊ का? राधे राधे राधे.
फुल वस्ती असणार इथं.
त्याला काहीतरी आणायला पाहिजे होत खायला भाई. चला आता ना नेक्स्ट मंदिराकडे जाऊ. होय, तिथे एक आहे भाई महादेवाची पिंड समोर.
कुठे?
चल दर्शन घेऊ.
हर हर महादेव. चला आता ना नेक्स्ट पलीकडे बहुतेक अजून भरपूर फिरायचं आपल्याला. चला बघत राहतो मी. बघा मल्लिकार्जुन हे मंदिर आहे आणि आता नेक्स्ट मंदिराकडे चाललेलो आहे आपण. चला भाई, हे आपल्याला जर्किंग लय ताप देते, ह्याचं काय करू तुम्ही सांगा. सारखं बाई इकडून इकडे पळते, तुला देऊन टाकणे काय काय करू मग रायडिंगच्या वेळेस काय करू भाई, लागलं बिगलं तर हाताचा कार्यक्रम आहे.
मला देऊन टाक.
हे बघा पूर्ण बागायत नाही केली, थोडी ठिबक ड्रिप लावून कार्यक्रम केलेला आहे. तिथं जरा पब्लिक इज्जत मध्ये थांबलेले आणि अजून पूर्ण ना गड फिरायचं ना. ओम्या बघा कटाळा, एवढ्यातच कटाळा. सो आपण तर काही कटाळत नाही, फिरायचं म्हणलं ना भाई कुठं पण फिरतो आपण, 100 असो 150 असो किलोमीटर. चला डायरेक्ट आता गडापाशी. लक्ष्मी नारायण मंदिर, श्री बालेश्वर मंदिर, पाताळेश्वर मंदिर, सो ते सगळे ह्या साईडला आहेत, आपल्या राईट हँडला आहेत. आणि चला आता आपण ना पहिले इकडून पुढून बहुतेक कव्हर करायचंय. इथून तर नाही, इथून जर गेलं तर आपण उलट होईल. आणि ह्यांनी बांध दाखवलेला आहे राईट साईडला. सो चला आता राईट साईडला जाऊ. चल बाबा.
हा चल ना पुढे.
आणि चला आता भाई ट्रॅक भाई खतरनाकच राहणार, दोघंच राहतो भाई, दोघं असलं ना काय भाई कोणाची कटकट नसते आणि दोघंच फिरतो. आता थोडंच अंतरावर राहिलेलं आहे आणि चिचची वगैरे झाड आहेत हे बघा. एखादं फळाचं पण वेगळं झाड दिसेना काय भाई. पुढं वातावरण लय क्वालिटी आहे. प्रत्येक मंदिरात गेलं ना आतमध्ये एवढं गार भयंकर वातावरण आहे ना, आणि बाहेर एवढं भयानक ऊन. आतमध्ये बाहेर वाटतं, असं वाटतं की असं आपण आपल्याला 60 एकर पूर्ण हे फिरायचं म्हणलं ना टाइम लागेल, त्यामुळे एकाच ठिकाणी बसून नाही जमणार आपल्याला. आता ती मंदिर जवळच आलेली आहेत. हे बघा हे बुरुज आहे आणि हे मंदिर आहेत. एक मंदिर सरळ आहे, एक राईटला, एक राईटला, एक लेफ्टला आहे. सो चला आता तीन मंदिर कव्हर करू. आधी राईटला जायचं का लेफ्टला जायचं? आधी ना हे समोरच मंदिर आहे बहुतेक. मी जे आत्ता म्हणलं नाही बुरुज आहे, तर हा बुरुज नाहीये बहुतेक, हे मंदिर आहे. हत्ती मोद व हौदाकडे शेजारीच भाई नदी आहे. आणि हे बघा इथं त्यांनी दाखवलेले आहे. खाली जाऊन यायचं. आता जायचं आपल्याला हत्ती मोठ एक व बारवेकडे. चला बारवेकडे जाऊ आणि मग नंतर ह्या आतमध्ये येऊ दाखवतो तुम्हाला. आतला जाऊ. हे बघा भयंकर. अरे बहुतेक इकडे नाही, हेच मंदिर आहे का रे? इकडे तर सगळी नदी आहे आणि ह्या मंदिर असन. चल आत जाऊ.
आधी इथे जाऊन येऊ ना.
जाऊन.
हत्ती मोठ.
हा ते हे असेल बुरुज. चल बुरुजाकडे ना. बहुतेक ना ब्लॉग जरा हा मोठाच होईल. पार्ट 2 आहे हा चालू असणारा आणि घरी जाताना आपण पार्ट 3 काढणार आहे. कंटिन्यू राहा वॉचिंग. भाई तुमच्यासाठी गड एवढं फिरतोय बघा. हा छोटा बुरुज आहे, स्मॉल बुरुज. And so on other public is inside. चला हत्ती बुरुजाकडे जाऊ. आणि भाई हत्ती बुरुज हा बघण्याहूनच कळते की हत्ती बुरुज एवढा भक्कम बांधण्यात आलेला आहे ना. हे बघा बुरुज. आता हे वर कसं जायचं भाई, थांबा प्रयत्न करायला लागतो भाई. चला डायरेक्ट ना तुम्हाला आता ना वर दाखव भाई. हत्ती बुरुज उगाच नाही म्हणत, उगाच नाही, एवढं भयानक बुरुज बनवलाय ना. हे बघा पूर्ण बुरुज, हा किल्ला तुम्हाला पूर्ण 360 मध्ये दाखवतो. हे बघा. आणि आपण आता हत्ती बुरुज एकला उभं आहे आणि समोर बघू शकता एवढी भयानक नदी आहे, पूर्ण हिरवीगार झालेली आहे. चला आता खाली गेलं पाहिजे आणि समोरचं मंदिर कव्हर करायचे आपल्याला. भयंकर आहे पण विषय. हे बघा एवढं भयंकर खोल आहे ना, अर्धी तर वरतीच बघून फाटते भाई. आणि तिथं पण बहुतेक झेंडे वगैरे लावलेले, तिथं ना कुंड वगैरे काहीतरी असेल. आणि पलीकडे पण गड अजून. आणि हा पूर्ण ना आपला गोल राऊंड घ्यायचा आहे, तेव्हा आपला कुठं हा कव्हर होईल. मोठे एक व बारवे कडकून आलेलं आहे. आणि आता आपल्याला जायचे हत्ती मोठ 2 व हौदाकडे. हे काय हौद, हे बघा समोरच हौद आहे. ओके आता हे पण झालं 2. आता आपल्याला जायचे लक्ष्मीनारायण पाताळेश्वर बालेश्वर व मंदिराकडे. हे बघा हे मंदिर सगळे आतमध्ये जायचे. चलो मॅ सो जस्ट गेटिंग गाईज, आतमध्ये गेलंच पाहिजे. आणि 60 एकर भाई आपल्याला फिरल्यावर काही वाटलं नाही. मंदिरं किती कव्हर केली बहुतेक आता 2-4 तर केलेली, 3 केली, तिसरं चौथं असेल. आणि अजून तिथून पण जायचे, तिकडं पण आहे बाबा. तिथं समोर एक बोर्ड लावलेला आहे आणि गेटातनं एंट्री टाकायची आपल्याला. हे बघा असे भयानक असे मंदिर पुरातनकालीन. हे बघा अंकल लोक आलेले आहेत आणि अंकल लोक भरपूर चर्चमध्ये आहेत. आणि इकडं पण फिरायचंय बघा आतमध्ये, तिथं दाखवल्याप्रमाणे 2 मंदिर आहेत. चला सो आतमध्ये गेलं पाहिजे आता.
आपण मंदिराच्या साईडने जरा एक वेढा मारू आणि बघूया कसं काय मंदिराचे नक्षी वगैरे काम हे बघा. आणि बाई औरंगजेबाची करामत दिसते. असले छपरेपणा औरंगजेबच करू शकतो. सो चला अजून बाकीचं पण बघू. हे बघा मूर्त्यांची पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे आपल्या. हत्ती वगैरे हे बघा, इथं हत्ती दिसतोय. आणि अजून पण बहुतेक देवदैवत भरपूर येते बघा. काहींचे हातपाय तोडण्यात आलेले, कोरलेले नक्षीकामाचे. हे बघा. चला आता आतमध्ये मंदिरात जाऊ. आतमध्ये दाखवतो. हे बघा नक्षीकाम बघा, लय क्वालिटी आहे बाई. त्याच्यात कॅमेऱ्यात पूर्ण प्रॉपर डोळे वगैरे दिसतात. चला हे बघा नक्षीकाम भाई क्वालिटीच केलेले आहे. हे बघा मंदिर, हे बघा मंदिर, मंदिर आहे असं. आणि एवढं घाम फुटले पण मध्ये एवढी थंड हवा आहे, पूर्ण थंड हवा आहे. हे बघा नक्षीचे कोरीव काम बघा, एकदम भारी क्वालिटीचे काम. डिझाईन वगैरे प्रॉपर दिलेली आहे. चला त्या बाहेरच्या बॅक साईडला जाऊ. बॅक साईडला पण असंच काहीतरी कोरीव काम आहे पूर्ण. लगेच दुसऱ्या मंदिराकडे चाललो मी. फुल गॉगल वगैरे घातलं म्हणजे तो ऊन जाणवत नाही. हे बघा ह्या मंदिर भयानक प्रॉपर बाई, इथं पण नक्षीकाम आहे सगळं. हे बघा भाई, हर हर महादेव. आणि बघा पूर्ण कोरीव काम आहे.
दिसेल असेल तुम्हाला. ओके, चला आता आपण नेक्स्ट मंदिराकडे जायला लागेल. इथे औरंगजेबाने बहुतेक ना पूर्ण सगळे नंदी ना नष्ट केलेत, एक पण नंदी नीट ठेवलेलं नाही. मंदिराच्या साईडने बघा, आता फिरवून दाखवतो तुम्हाला. इथे एवढी भारी सावली आहे ना बघा. मंदिर कोरलेली प्रत्येक ठिकाणी, सर्व ठिकाणी मंदिर कोरलेली आहेत. आणि इकडं बहुतेक तिकडं ना पाताळेश्वर मंदिर आहे समोर. सो तिथं बाहेरून जायला लागेल, तिथून आतनं तर एंट्री नाही दिसत.
किती काय आहे रे?
हा आहे साईडने आहे तो चल तिथं, तो या साईडने आहे पाताळेश्वर. सो चला आता पाताळेश्वरकडे जातो. मंदिर समोरच पाताळेश्वर मंदिर आहे बघा, हे बघा, बघितलं. चला आता बाकीच्या मंदिराकडे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आतमध्ये एंट्री मारलेली आहे. शंभूराज शौर्य स्तंभ आपल्या महाराजांना ना का हे बघा इथं बांधलं होतं, साखळी दंडाने वगैरे बांधलं होतं. आणि त्या त्या ते नाही का जांभूळ खाणारे अफजल खान का कोण होता तो, त्याचं बहुतेक झोपडी तिथं होता. आपल्या इकडे ऊसतोडीवाले तर झोपडे बांधतात, तशी त्याची झोपडी होती. आणि बघू शकता अजून समोर जायचे आपल्याला, हे समोर चला तिथं जाऊ पहिलं.
रायगढ़ की मिट्टी, जालना की गलियों में, नाशिक की हवाओं में, कोंकण के कोनों में, जय भवानी की चरणों में, लाखों मराठा के नस नस में है स्वराज. जिस स्वराज को तुम मिटाने चला है औरंग, वो कोई सल्तनत नहीं है, छत्रपति Shivaji Maharaj की सोच है.
आता लक्षात आलं का कसं असणार त्यावेळेस?
कुछ नहीं बदला.
तो सीन क्रिएट केला ना त्यांनी.
कैद और शहंशाह के सामने फिर भी आंखों में वही आग, सर पर वही जुनून. बहुत कुछ बदल गया औरंग. हमने तो इन आंखों में अहंकार और सर पर एक ताज भी देखा था, आज दोनों नजर नहीं आ रहे.
<laughs>
बघा कसा कुठं काय पडलेला काय माहिती. हे बघा हे तर फार कसलं काय विषय आहे. हे बघा, नष्टच करून टाकलंय बघ. खतरनाक आहे. हे बघा, भयंकर आहे. आता चल, एक ते काका भेटले, बघू त्यांचे जरा, त्यांना विचारू औरंग्याबद्दल काय विषय आहे जरा, कसा होता औरंगे की लायकी थोडी झिरो आहे. हे बघा, भयंकर आहे. मोटर बिटर लागलं तर आणि पाणी आटलेलं आहे. चला त्यांच्याकडे जा, त्यांची मुलाखत घेऊ, त्यांची मुलाखत घेऊ. चला. बघा पूर्ण बघा, इकडं काय विषय काय माहिती आहे, हे असं काय केलेलं आहे. बघितलंच असेल पूर्ण Gad आपण कसा फिरलेलो आहे ते. आणि आता हे बघा, आपण आता डायरेक्ट जिथून आपण सुरुवात केली ती मंदिराची ना, शेवट एंड तिथंच त्या मंदिरापाशी आलोय आपण. तिथून नाही, 2 नंबरच्या मंदिरापाशी आलेलो आहे हे बघा. आणि आता डायरेक्ट ना आपलं भाई एवढी भरपूर ताण लागली ना भाई, पहिलं पाणी बिणी वगैरे पितो थंड वगैरे, आणि मग आपलं घरी जातो. सो आपला हा व्लॉग कसा झाला ते नक्की सांगा. व्लॉग आवडल्यास लाईक बिक ठोका. आणि व्लॉग गडाचा पूर्ण इथंच थांबवतो आणि आपला व्लॉग पार्ट 3 गाडीपासनं मोठ्या व्लॉगमध्ये स्टार्ट करणार आहे. So bye guys and take care.